हॅलो कुठून बोलताय म्हटलं मुंबई मधून मॅम मुंबई मधून नरिमन पॉइंट नरिमन पॉइंट मॅम हो पण तुम्ही काय शिवसेना ऑफिस मधून बोलते तिकडेच आहे ना, ना आ, तर से ते तर मॅम कॉल यासाठी केलेला की तुमच्याकडे हा नंबर सेव्ह नसेल ना तर सेव्ह करून घ्या शिवसेना कार्यालय ऑफिस म्हणून बर आणि तुमच्याकडे काही ग्रुप्स वगैरे असतील ना शिवसेनेचे तर हा नंबर त्याच्यामध्ये ऍड करून घ्या मॅम जेणेकरून जास्तीत जास्त योजना पोहचवल्या जातील कसल्या योजना ज्या नवीन नवीन योजना येतात सरकारकडून त्या पोहचवल्या जातील मॅम हॅलो योजना येतात मॅम आमच्याकडे त्या योजना पोहोचवू तुमच्यापर्यंत योजना एखादी योजना सांगाल हॅलो हॅलो बोला ना मॅडम नाही त्या तुमच्या ताई फोन केला होता त्या म्हटल्या मी शिवसेना ऑफिस मधून बोलते मन पॉइंट मधून त्या मला म्हणतात नंबर सेव्ह करा ग्रुप मध्ये टाका म्हटलं कशासाठी तर त्या म्हणतात योजना साठी विविध योजना मी म्हटलं एखादी योजना सांगा तर त्यांनी तुम्हाला कॉल दिला मॅडम नवीन जॉईनिंग झालं ना त्यामुळे म्हणजे ज्या काही आता लेख लाडकी योजना किंवा अशा काही शेतकऱ्यांसाठी योजना येतात विकलांगांसाठी योजना येतात ना मॅडम शेतकऱ्यांसाठी काय योजना आहेत शेतकरी पीक विमा योजना आहे ना मॅडम काही नवीन नवीन येतील शेतकऱ्याचं कर्ज कधी मॅडम अजून पर्यंत ते काय माहित नाही ज्या काही येतील ना त्या ये तुम्ही योजना म्हणताय भाऊ आणि तुम्हाला माहित नाही तुमच्या सरकारला म्हटलं निवडणुकीच्या वेळेला निवडणुकीच्या वेळेला काय म्हंटले निवडणुकीच्या वेळेला काय म्हंटले की शेतकऱ्याचं आमचं सरकार आल्या आल्यास शेतकऱ्याचा कोरा सात बारा कोरा करू मग आता तुम्ही शेतकऱ्यासाठी योजना ऐका ना आता मी शेतकरी पोरगे म्हणून मी तुम्हाला सांगायले okay. माझ्या बापाचं दीड एकर शेत आहे आणि मग आता मी okay. शेतकऱ्याची पोरगे म्हणून मी तुम्हाला प्रश्न विचारले तुम्ही एकदम माझ्या भावनेला हात घातला शेतकरी म्हणून म्हणून मी आता मी तुम्हाला प्रश्न विचारले सांगा बरं शेतकऱ्यासाठी कोणत्या योजना आहेत आता तुम्ही म्हणतात okay. नवीन नवीन पीक विमा आता त्या पीक विम्यामध्ये किती घोटाळा आहे तुम्हाला माहितीये का भाऊ सांगा बरं मॅडम काम आहे ना भाऊ ऐका एकनाथ शिंदेला एकनाथ शिंदेला सांगा तुम्हाला चांगले ट्रेनिंग द्यायला अं आधी ट्रेनिंग okay. देऊन मग आता तुम्ही असे फोन करणार मग आम्ही काय आम्ही गावाकडची खेड्यातले येडे लोक आम्ही नंबर सेव्ह करणार तुम्हाला आमच्या फॅमिली ग्रुप मध्ये कोणत्या ग्रुप मध्ये तुम्हाला नंबर आमचा सेव्ह करणार ऍड करायला नसेल ती काय बोलली माहितीये का म्हणजे तुमच्या ज्या ग्रुप मध्ये आपण योजना पाठवू शकतो अशा ग्रुप मध्ये ऍड करा बर बर मला सांगा आता एक तुम्हाला माझा नंबर कोणी दिला मॅडम पक्ष कार्यालय आणि जिल्ह्याची जिल्हा यादी आहे ना त्या यादीमध्ये बरं मी कोणत्या जिल्ह्याची भाऊ सांगा बरं मला पुण्या जिल्हा मायो आम्ही कस काय पुण्याच्या जिल्ह्यात गेले आम्हाला डेटा भेटला नाव पु आहे काय आता तुम्हाला सांगू का मी आहे परभणी जिल्ह्याची मायो ऐका की मग नवरा पुण्याचा नाही ऐका ना मग नवरा पुण्याचा नाही मी सासूचं माहेर पुणे नाही काय नाही मग आजूळ पुणे नाही ऐका नाही तरी मोवा नंबर कस काय पुण्याची या देत गेला तुम्हाला माहिती बरं आता तुम्हाला मी सांगते तुम्ही कोणाला फोन केला तर तुम्ही एकनाथ एकनाथ संभाजीराव शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्यांच्या भाचीला फोन केलाय ओके हा माझं नाव आहे अयोध्या पोळ पाटील माझं नाव आहे अयोध्या पोळ पाटील ऐका आता एकनाथ शिंदे मामाला सांगा पटकन शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि पटकन शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्या काल जे नाशिकमध्ये आंदोलन निघालं कांद्याच्या भावासाठी तर शेतकऱ्याच्या कांद्याला भाव द्या हे असं सगळं सांगा आणि एकनाथ मामाला सांगा यू मामाला माझ्या लाडक्या कि तुमच्या भाचीनं अयोध्या पोळ पाटील न सांगितलंय ओके ओके आणखी नाही ऐका की भाऊ मी हाय बघा मी याची मराठवाड्याची हे जर की नाही ऐका ना मी मी सांगते कोणत्या कोणत्या ग्रुपमध्ये आहे बोलायला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्रुपमध्ये आहे okay. महाराष्ट्राच्या सोबत सोबतच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जम्मू काश्मीर उत्तर प्रदेश बिहार कर्नाटक आणि वेस्ट बेंगॉल ह्या अशा पाच सहा राज्याच्या ग्रुपमध्ये मी आहे ओके मॅडम आणि त्या ग्रुपमध्ये मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अपडेट्स पाठवत असते आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धव ठाकरे ज्या वेळेला मुख्यमंत्री असताना त्यांनी ज्या शेतकऱ्यांसाठी आणि त्यांनी ज्या लोकांसाठी ज्या सुविधा दिलेल्या okay. होत्या त्या सुविधा आम्ही सगळ्या ग्रुपमध्ये टाकतो ओके ओके मॅडम ओके ओके भाऊ जय महाराष्ट्र जय महाराष्ट्र